नमस्कार मंडळी, नमस्कार. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूकदारांच्या परिषदेत maharashtraला फार मोठा मान मिळाला बरं का. maharashtraत मिळणाऱ्या सोयी सुविधा पाहून सुमारे 25 राष्ट्रांनी गुंतवणुकीची तयारी दाखवली आणि थोडी थोडकी नव्हे तर 40 लाख कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक होण्याची आता अपेक्षा आहे. अर्थात maharashtraची ही प्रगती पाहण्याची इच्छा नसलेल्या विरोधकांकडून मात्र देवेंद्र फडणवीस आणि भाजपावर टीकेची झोड उठवण्यात येत आहे. खरं म्हणजे त्याचं कारण कळलं नाही, पण भाजपाची अशीच प्रगती चालली तर विरोधकांचा चोळामोळा होणार हे स्पष्ट दिसत असावं आणि त्याचीही पोटदुखी असावी. ही झाली माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता वात्रटिकेची सुरुवात. शीर्षक आहे कोटीच्या कोटी उड्डाणे म्हणे सारे बहाणे. कोटीच्या कोटी उड्डाणे म्हणे सारे बहाणे. ऐका तर. विदेशी गुंतवणूक आली, टीकेला सुरुवात झाली. विदेशी गुंतवणूक आली, टीकेला सुरुवात झाली. देवाभाऊंमुळं रायगड भूमी विकास गंगेत न्हाली. दावोसमध्ये करार, 40 लाख कोटीची गुंतवणूक. दावोसमध्ये करार, 40 लाख कोटीची गुंतवणूक. विरोधी तोफा कडाडल्या, ही तर शुद्ध फसवणूक. भाजपाच्या विकास कामांवर विश्वासच नाही, चांगल्याला चांगलं म्हणायचा ध्यासच नाही. विकृत मुखवटा पांघरला, वाईटच पाहिलं जातं. विकृत मुखवटा पांघरला, वाईटच पाहिलं जातं. सडक्या मेंदूतून विकृतीचं रडगाणं गायलं जातं. रोजचा भोंगा भाजपाचे निर्णय चुकीचे असतात. रोज आपण ऐकतोय, रोजचा भोंगा भाजपाचे निर्णय चुकीचे असतात. ऊटसूट आरोपातून ते रोज चव्हाट्यावर दिसतात. मग झालं काय? भाजपासाठी मात्र लोण्याचा गोळा चट्टा मट्टा आहे. भाजपासाठी मात्र लोण्याचा गोळा चट्टा मट्टा आहे. खरोखर असले विरोधक ही लोकशाहीची थट्टा आहे. मंडळी, ही होती माझी आजची वात्रटीका. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.